लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा राज्य सरकारने आदिवासी विकास विभागाचा 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी वळवलाय. याआधीही आदिवासी विकास विभागाचा 335.70 लाख रुपयांचा निधी दोनदा वळवण्यात आला होता. तर सामाजिक न्याय विभागाचाही 410 कोटींचा निधी वळवण्यात आला होता. आदिवासी विभागाचा तिसऱ्यांदा निधी वळवल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नाराजी व्यक्त केली जाते. नीती आयोगाच्या नियमानुसार आदिवासी आणि सामाजिक विभागाचा निधी असा वळवताही येत नाही. मात्र इथे लाडकी बहीण योजनेसाठी या नियमांचं उल्लंघन झाल्याचं दिसतंय. या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा 235 कोटी 70 लाखांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. यावेळीची ही तिसरी वेळ आहे. सामाजिक न्याय विभागाचाही 410 कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आला होता. मात्र आदिवासी विभागाचा निधी तीन वेळा वळवूनही एरवी आदिवासींच्या प्रश्नावरती आक्रमक होणारे नेते गेले कुठे असा प्रश्न पडतोय. आदिवासींच्या प्रश्नासाठी मंत्रालयात जाळीवरती उड्या घेणारे नरहरी झिरवाळ, हिरामण खोसकर गप्प का बसलेत असा सवाल उपस्थित झालाय. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा 3 वेळा निधी वळवला, मात्र यावर एकदाही आदिवासी आमदार किंवा नेत्यांनी विरोध केलेला नाहीये. आदिवासींच्या हक्काचा 1000 कोटींचा निधी वळवूनही आदिवासी समाजातील एकाही आमदार किंवा लोकप्रतिनिधींनी याला विरोध कसा काय केला नाही, तर आदिवासी विकास मंत्रीही गप्प का असा सवाल सध्या विचारला जातोय. या संदर्भामध्ये आपले प्रतिनिधी राजू सोनावणे यांच्याशी आपण चर्चा करूया. आपल्या सोबत आहेत ते. राजू, अर्थातच महत्त्वाचा प्रश्न आहे की सरकारमधल्याच आदिवासी आमदारांकडनं, मंत्र्यांकडनं या संदर्भामध्ये कुठल्याच पद्धतीचा प्रश्न उपस्थित का केला जात नाहीये आणि असा वारंवार जर आदिवासी विकासासाठी ठेवलेला निधी लाडक्या बहिणींच्या दिशेने वळवला तर मग आदिवासींच्या विकासाचं काय? राजू.
अगदी पूर्वी पाहतोय आपण आदिवासी विभागाचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणींसाठी वळवलेला आहे आणि तिसऱ्यांदा वळवलेला आहे. जवळपास 1000 कोटीच्या आसपास हा निधी वळवलेला आहे. मात्र यावरती एकही आदिवासी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल बोलताना पाहायला मिळत नाही. खरं तर आपण काही दिवसांपूर्वी पाहिलेलं होतं की पेसा कायद्याची अंमलबजावणी होत नाही, आदिवासींचं हित जोपासणाऱ्या योजना होत नाही म्हणून आदिवासी आमदार जे आहे यांनी मंत्रालयाच्या जाळ्यांवरती उड्या मारल्या होत्या. त्यामध्ये आपण पाहिलं की हिरामन खोसकर असतील, त्याचप्रमाणे आपण पाहतोय की आता जे मंत्री जे आहेत ते सुद्धा त्यामध्ये सहभागी होते. सगळ्या आमदारांनी जे आहे ते जाळ्यांवरती उड्या मारलेल्या होत्या. मात्र आता आदिवासींचा एवढा मोठा निधी वळवला गेलेला आहे, यावरती कुठल्याही प्रकारची वाच्यता जी आहे ते हे सगळे लोकप्रतिनिधी किंवा आमदार करताना पाहायला मिळत नाहीये.
दुसरं पाहिलं आपण तर जे आदिवासी मंत्री आहेत उईके यांची सुद्धा भूमिका जी आहे ती एक प्रकारची संशयास्पद पाहायला मिळते, कारण 3 वेळा जे आहे तो निधी वळवलेला आहे, मात्र उईके जे आहे ते आतापर्यंत कुठलीही त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली पाहायला मिळत नाहीये. याच्या व्यतिरिक्त ते म्हणतायत की मी आदिवासी विभागाला कुठल्याही प्रकारचा निधी जो आहे तो कमी पडू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेतात. मात्र प्रसार माध्यमांसमोर बोलायला त्यांनी पूर्णपणे टाळलेलं पाहायला मिळते. त्यामुळे लोकप्रतिनिधी असतील किंवा अगदी मंत्री असतील यांची वाच्यता कुठल्या प्रकारची होताना पाहायला मिळत नाही. तिन्ही सगळे हे जे आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत यावरती गप्प का आहेत असा प्रश्न समोर येतोय. लाडक्या बहिणींसाठी जे आहे तो निधी वळवला जातोय, मात्र दुसरीकडे एक पाहिलं आपण की जे काही आदिवासी विकासाची कामं झालेली आहेत त्या कंत्राटदारांचे सुद्धा हजारो कोटी जे आहे ते थकबाकी आहे, ते सुद्धा देण्यासाठी आता कुठल्या प्रकारचा निधी समोर आपल्याला पाहायला मिळत नाहीये. असं असताना लाडक्या बहिणींसाठी 1000 कोटीचा निधी एका महिन्यामध्ये 2-2 3-3 वेळा वर्ग केला जातो, मात्र आदिवासी विभागाच्या योजनासाठीचा निधी जो आहे तो वर्ग होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे यावरती लोकप्रतिनिधी सुद्धा आदिवासी विभागाचे का गप्प आहेत, आमदार सुद्धा का गप्प आहेत, त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय. आता तरी आदिवासी मंत्री जे आहेत उईके हे याच्यावरती बोलणार का, आपली भूमिका स्पष्ट मांडणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
अगदी खरंय. नक्की कोणाशी प्रतिक्रिया येते, कशा पद्धतीने येते आणि त्यानंतर कशी पावलं उचलली जात आहेत हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद राजू आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.